गुड मॉर्निंग सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या Mandakini Patil व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज नवीन तुम्हाला पुन्हा मिक्स पराठे दाखवणार आहे. त्याचं काय होतं माहिती का, आपण केव्हा भाज्या आणतो खूप सगळ्या एक एक भाज्या उरतात, कधी आपण पूर्ण करतो कधी शिल्लक करतात. त्याचप्रमाणे आज माझं पण झालं, दोन पराठे होते, दोन गाजरं होती, का सगळ्या मी एकत्र बघा सगळ्या किसून घेतलं. गाजर, काकडी, पालक, कोथिंबीर सगळं असं टाकून तिखट मीठ टाकून आपल्या चवीप्रमाणे आता मी मस्त पीठ टाकून भिजून घेते. का म्हणजे याच्यामुळे आपल्या भाज्या पण खाण्यामध्ये येतात. आपण कधी मिक्स भाजी केली तरी खूपच छान होते. पण आता नाश्त्याला करायचं म्हणून मी आता हे असं करते. बघा खूप चवीला पण छान असतं आणि सगळ्या भाज्या आपल्या पोटात खाण्यात येतात, एकत्र येतात खाण्यात. कधी आपण एकत्र असं करत नाही ना. म्हणजे कसं पराठेमध्ये पण आपलं खूप हे असतं, पराठे पण असे बीटचं याचे केलेलं आपण खूप छान होतात. मेथी पराठा, बीट पराठा, फ्लावर, पत्ताकोबी, आता किती प्रकारचे आपण जसं क आणि थोडं थोडं उरलं ना मग पूर्ण सुकून जातं, खराब होतं. त्यापेक्षा मी असंच आता मिक्स केलं. मी अशीच जास्त पद्धत असंच करते, भाजी करण्यापेक्षा पराठाच करते. नाश्ताही होतो आणि आपलं भरपूर पोटभरीचा नाश्ता होतो. हे बघा आता आपलं छान झालं नुसतं. बघा बीट, गाजर आणि काकडी तिघांचे केलं. आणि कुठलं आपल्या घरात पीठ असतं, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, जास्त पीठ टाकायचं नाही याचं, त्याच्यामध्ये जास्त त्याचा कुरकुरीतपणा जातो. बघा आता झालं मस्त. मी जास्त तेल पण टाकत नाही, कसं आहे असं तेल टाक तेल खाणं पण चांगलं नाही. आता मी काय केलं मग म्हणजे उकडून हर असे हरभरे बॉईल करून घेतले, त्याला पण काही तेल वगैरे टाकत नाही, नुसतं मिठामध्ये छान उकडून घेतले. आता लोणचं हा सकाळचा नाश्ता होतो याचा. बघा कसं आपण कधी पण पटकन खाऊ शकतो ना. हे छान कुरकुरीत भाजला, छान होतं. हे बघा आता माझा हा ना यांना देण्यासाठी हा नाश्ता, यांना सकाळी नाश्ता लागतो ना, असा नाश्ता दिला तर त्यांचं दोन वाजेपर्यंत त्यांचं काही टेन्शन राहत नाही. त्यांना पराठे खूप आवडतात. हे बघा असा हा नाश्ता हेल्दी आणि लहानपासून मोठ्यापर्यंत खूप सर्वांना आवडणारा आणि सर्वांना हेल्दी असणारा असा हा नाश्ता आहे. माझ्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. आवडल्यास माझ्या व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र.